कडे मी एवढंच बघतो की लोकसभेच्या यशाच्या नंतर त्यांनी मागणी केली असती तर ते लोकशाहीचे खरेखुरे आहेत असं मी समजलं असतं. त्यावेळेला यश मिळालं, त्यावेळेला त्यांच्या कर्तृत्वातून मिळालं, 31 जागांच्या वरती यश मिळालं, त्याच्यामुळे ते बरोबर होतं. आणि पराजय झाला तो बॅलेटमुळे झाला, EVM मशीनच्यामुळे झाला. आता हे रडगाणं किती दिवस आम्ही बोलत राहणार? याच EVM मशीनच्या वरती 95 सालापासून 2004 सालापासून निवडणुका होत आल्या. 2004, 2009 या देशामध्ये UPAचं सरकार मनमोहन सिंगांच्या नेतृत्वाखालचं होतं. 14मध्ये, 19मध्ये मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालचं NDAचं सरकार आलं. या राज्यामध्ये सुद्धा ज्या ज्या वेळेला निवडणुका झाल्या त्यावेळेला आज जे महाविकास आघाडीमध्ये आहेत त्याच्यातील काही NDAचे घटक होते, त्यावेळेला त्यांना यश मिळत होतं, त्यावेळेला EVMच्याबद्दल कधी तक्रार नव्हती. आता अपयश आल्याच्यानंतर तक्रार करणं, आता रडीचा डाव खेळण्याचा बस करा, मैदानामध्ये जाऊया. भारतरत्न घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीच्या माध्यमातून जनतेला आपला कौल देण्याचा जो अधिकार दिला आहे आणि या देशातील या राज्यातील जनता इतकी सुज्ञ आहे, प्रगल्भ आहे, त्यांना कोणाला निवडावं, मग ते ग्रामपंचायतीला असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, विधानसभा असेल, लोकसभा असेल, हे आपल्या या देशाने पाहिलं आणि या देशाची प्रगल्भ लोकशाही किती आहे हे आपण अनेक सत्तांतर झाली. 77ला सत्तांतर झालं, 80ला पुन्हा झालं, 84ला झालं, 89ला झालं, 91ला झालं, 96, 98, 99, 4, 9, 14, 19, 24 आपण सगळी पाहिली. देशातली जनता खूप सुज्ञ आहे, त्यांना कळतं नेमकं खरं काय, खोटं काय, चूक काय, बरोबर काय, कोण गैरविश्वास करते, कोण विश्वासाने संवाद ठेवतं, हे कळतंय देशातल्या जनतेला, राज्यातल्या जनतेला सुद्धा कळतं आहे. आणि म्हणूनच ज्या वेळेला आपले सगळं काही जनमानसातून बाजूला सारल्यासारखं चित्र होतं त्यावेळेला मग अशा पैचा एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला जातो. मला असं वाटतं हा त्याच्यातला एक भाग आहे.